24च्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचारार्थ दिल्लीवरनं नेते येत आहेत 9/5/2024ला आणि थेट गांधी फॅमिलीपैकी इंदिराजींची आठवण व्हावी अशाच पद्धतीने प्रियंका गांधी नंदुरबारला येत आहेत आणि निश्चितपणे देशाचे नेते राहुलजी एकदा येऊन गेले, प्रियंकाजी येत आहेत आणि राज्यातले नेते कोण कोण येतील हे आता सांगणं मुश्किल आहे, परंतु 9 तारखेला मात्र सरळ सरळ ठरलेलं आहे की सकाळी 9 वाजता ते नंदुरबारला पोहोचतील. 9:30-10 वाजता कार्यक्रम सुरू होईल आणि त्यासाठी आमची तयारी सुरू आहे. आणि मैदानसुद्धा ठरलेलं आहे, समर्थ मंगलतीर्थ मैदान, विलासराव देशमुख साहेबांचं जे ट्रक टर्मिनस आहे त्याच्या बाजूलाच मोठं मैदान आहे, तिथे मंडप टाकला जाईल आणि लोकांना बसण्याची व्यवस्था तिथे केली जाईल. इंदिराजींची आठवण म्हणून प्रियंका गांधींना पाहण्यासाठी पब्लिक आमच्याही एखाद्या अंदाजापेक्षाही जास्त येऊ शकतात. ज्या पद्धतीने राहुलजींना आम्ही म्हणतो की पब्लिक कमी येईल, परंतु पब्लिक त्या फॅमिलीला पाहण्यासाठी, भेटण्यासाठी किंवा त्यांचं ऐकण्यासाठी सगळे पब्लिक येत असते आणि निश्चितपणे अंदाज आम्ही आता सांगू शकत नाही, परंतु पब्लिक मात्र मोठ्या प्रमाणात येईल.